नमस्कार मित्रांनो आज मी एक लाडकी बहीण योजने संदर्भात एक छोटी ब्रेकिंग न्यूज देईल ती अशी की पुष्कळ न्यूजपेपरमध्ये चॅनल्सवर एक संभ्रम पसरला जात होता की पात्र नसलेल्या महिलांना यानंतर लाभ मिळणार नाही पंधराशे रुपये म्हणा किंवा एकशे रुपये मिळणार नाही परंतु आज बी बी सी न्यूज मराठी या चॅनलवर आदिती तटकरे माजी महिला बाल विकास महामंडळाच्या मंत्री ज्या होत्या त्यांनी एक इंटरव्ह्यू दिलेला आहे त्यांनी या संदर्भात संपूर्ण प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे त्यावरून असं स्पष्ट होते की जर कोणत्या जिल्ह्याच्या जा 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 या संदर्भात अशा कंप्लेंट्स गेले की ज्या महिला यामध्ये पात्र नाहीये त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे तेव्हा कुठे ती ते चौकशी होईल आणि त्यावर जी कारवाई होईल तर या संदर्भात एक जे काही न्यूज आहे ते आपण पाहूया योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्या अर्जांची काही स्क्रुटिनी होणार आहे अशा पद्धतीचा कुठेही निर्णय किंवा अशा पद्धतीची कुठेही चर्चा ही शासन स्तरावर झालेली नाही माझ्या माहितीनुसार त्याच्यामुळे अशा पद्धतीची कुठलीही स्क्रुटनी किंवा फेर चौकशी किंवा कुठेही काही अशा पद्धतीची फेर तपासणी असा आदेश काही शासनाने काढलेला नाहीये त्यामुळे विनाकारण कुणीही गैरसमज त्या बाबतीतला करू नये ज्या पद्धतीनं ही योजना राबवली जात महिला आहे महिलांना लाभ मिळत आहे त्यामुळे अधिकाधिक प्रभावी पद्धतीनं ही लाडकी बहीण योजना पुढे सुद्धा राबवली जाणार निकषांच्या बाहेर जाऊन लाभार्थी आहेत अशी काही का कार तक्रार किंवा अशी काही माहिती तुमच्यापर्यंत किंवा विभागापर्यंत आली आहे का आतापर्यंत मी कार्यकाळ माझा त्या ठिकाणी असेपर्यंत अशा पद्धतीची कुठलीही तक्रार आलेली नव्हती आताही अशा पद्धतीची कुठली तक्रार या एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये आली असेल तर मला त्या संदर्भातली काही माहिती नाही पण कुठलाही लेखी आदेश कुठलीही लेखी सूचना कुठलाही सर्क्युलर किंवा कुठला शासन निर्णयामध्ये बदल हा राज्य शासनाने केलेला नाहीये त्याच्यामुळे अशा पद्धतीनं कुणीही गैरसमज पसरवूही नाही आणि कुणी करूनही घेऊन पण आधी ती जे अनेकदा असं होतं की योजनेचे जे निकषा बाहेरचे लाभार्थी असतात त्यांच्यावर जनरली कंट्रोल केलं जातं किंवा त्यांचा जो निकषाच्या बाहेरचे ज्या केसेस आहेत त्याचा एक पुनर्विचार केला जातो काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा याबद्दल बोललेले होते तर असं काही विचार आहे का नाही खरं तर आपण जर आज लाभार्थ्यांची संख्या बघितली तर ती दोन कोटी पस्तीस लाख पेक्षा अधिक आहे बहुतांशी नव्वद नव्याण्णव टक्के जी काही स्क्रुटिनीची प्रोसिजर आहे ही त्याही वेळेला केलेली होती बऱ्याचशा वेळेला डीबीटी आम्ही करत असताना जर एखादी कुठलं फ्रॉड आढळलं तर ते आम्हाला त्यावेळेला लक्षात यायचं आणि तशा पद्धतीने ते डीबीटी थांबवलं जायचं त्यामुळे स्क्रुटिनी समजा पुढं मागं जर शासनाने तो निर्णय करायचा घेतला जरी तरी तो काही सगळ्यांसाठी नसणार आहे एखादी जर कुठली तक्रार आली एखाद्या जिल्ह्यातली जर काही ठराविक लाभार्थ्यांच्या संदर्भातली जर तक्रार आली तर त्या संदर्भातली स्क्रुटिनी करायची का नाही कशा पद्धतीने करायची हा शासन त्यावेळेला निर्णय घेईल एका घरातल्या महिलांवर सुद्धा मर्यादा असावी एकपेक्षा जास्त महिला नसाव्यात यावर का? काही विचार सुरू आहे का असा काहीही विचार सुरू नाहीये खर तर कुठेही आता ज्या लाभार्थ्यांची संख्या आहे ती कमी करणं वाढवणं किंवा त्याच्यामध्ये आणखीन काही निकष घालणं अजून काही त्याची फेर चौकशी करण स्क्रुटिनी करणं अशी कुठलीही चर्चा शासन स्तरावर अधिकाऱ्यांमध्ये विभागामध्ये किंवा राज्य शासनाच्या म्हणजे मुख्यमंत्री मोदे किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत सुद्धा साधी झालेली नाही विरोधकांनी आरोप केलाय की आता निवडणुका झाल्या निकाल आला आणि आता तुम्ही त्यावर एक निर्बंध आणताय किंवा मर्यादा आणताना आणताना दिसतात मला वाटते कुठं निर्बंध आणलेला आहे कुठं लेखी आदेश काढलेले आहेत कुठं काय केलेलं आहे विरोधकांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर डोळा ठेवून समज गैरसमज करण्याचा प्रयत्न केलेला आहे टीका तर पहिल्या दिवसापासून या योजनेवर होते पण आज सर्व लाडक्या बहिणींनी तीन भावांची साथ दिलेली आहे